आज आषाढी एकादशी. नालासोपारा पश्चिम नवाळे येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी सोहळ्यानिमित्त जाण्याचा आज योग आला. तसा दरवर्षी या मंदिरात मी आषाढी एकादशीला जात असतो. आज या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सहा वाजता अलका पाटील यांच्या हस्ते श्रींची महापूजा व आरती करण्यात आली. सात वाजता सामवेदी ब्राह्मण संघ आयोजित विठ्ठल रखुमाई मंदिर विश्वस्त मंडळ व नवाळे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी वारी निर्मळ येथील जगद्गुरू श्री शंकराचार्य मंदिर ते विठ्ठल मंदिर नवाळेपर्यंत पारंपरिक वेशभूषित काढण्यात आली. सकाळी दहा वाजता डॉक्टर श्री किशोर जोशी यांचे सुश्राव्य कीर्तन तसेच संध्याकाळी पाच वाजता सामुदायिक हरिपाठ पाठांचे आयोजन करण्यात आलं होतं. नालासोपारा पश्चिम नवाळे गावात एकोणीसशे नव्वद साली उभारलेल्या लोकवर्गणीतून साकारलेले हे विठ्ठल मंदिर असून आषाढी एकादशी निमित्त मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शनाचा येथे लाभ घेतला. आषाढी एकादशी निमित्त मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्यांच्या सभोवती सुंदर अशी फुलांची मनमोहक अशी आरासी देखील काढण्यात आली होती. एकदा या मंदिराला नक्की भेट द्या.